जय अण्णा, जय भारत. आज आपण या ठिकाणी लोणी या गावामध्ये ज्या पद्धतीचा अन्याय अत्याचार तुमच्या आमच्या समाज बांधवांच्यावर झाला, या घटनेच्या निषेधार्थ आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. ही घटना निंदनीय आहे, या घटनेचा निषेध केला पाहिजे आणि पीडित कुटुंबाच्या बाजूने तुम्ही आम्ही सगळ्यांनी मोठ्या ताकदीनं प्रामाणिक भावनेनं राहिलं पाहिजे आणि याच भावनेतून आपण सगळेजण जमलेलो आहोत. मी पहिल्यांदा त्या महापुरुषांचं ऋण व्यक्त करतो की ज्या महापुरुषांनी या भारत देशामध्ये प्रचंड जातीय द्वेष असणाऱ्या भारतामध्ये तुम्हाला लोकशाहीच्या माध्यमातून जगण्याचा आणि माणूस म्हणून वावरण्याचे अधिकार या देशाच्या लोकशाहीच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून दिले. पण या देशाचं संविधान, या देशाची लोकशाही तुमच्या आमची सर्वांची असून सुद्धा या देशामध्ये जातीच्या नावाखाली तुम्हाला आम्हाला सगळ्यांना अजूनही हिनवलं जातं, खून केला जातो, बलात्कार केला जातो, तुमच्या आमच्या सगळ्यांची घरं बळकावली जातात, तुमच्या आमच्या सगळ्यांचे अधिकार बळकावले जातात. आज ही परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे आणि मग या परिस्थितीच्या विरोधामध्ये बंड करण्याची ताकद तुमच्या आमच्यामध्ये सगळ्यांच्यात निर्माण झाली पाहिजे. या भावनेनं आपण सगळ्यांनी आता प्रामाणिकपणे स्पष्टपणे एकत्रित येणं गरजेचं आहे. जो समाज जागा होत नाही, ज्या समाजाला सामाजिक दायित्व माहित नाही, ज्या समाजाला सामाजिक भान होत नाही, त्या समाजावर अन्याय अत्याचार होतात. आणि म्हणून समाजानं सामाजिक दायित्व स्वीकारलं पाहिजे. आणि मी आणि माझा समाज आणि याच्यामधलं जे नातं आहे, हे नातं टिकवण्यासाठी माझी भूमिका या देशामध्ये आणि या राज्यामध्ये राहत असताना कशी असली पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून बांधवांनो, या राज्यातल्या सगळ्या पीडित कुटुंबांची जी काही हल्ले होत आहेत या सगळ्यांची जबाबदारी, या सगळ्यांना धीर देण्याचं काम तुमचं आमचं आहे. मी बघितलं की या देशाचे नागरिक म्हणून एक बंधुत्व, एक समता या तुमच्या आमच्यामध्ये असायला पाहिजे होती, पण ही समता आजही या देशामध्ये दिसत नाही. गावाच्या कुसाच्या बाहेर ठेवायचं, त्याला मांगवाड्याचं नाव द्यायचं, त्याला महारवाड्याचं नाव द्यायचं, त्याला ढोरवाड्याचं नाव द्यायचं आणि तुमच्या आमचे सगळ्यांचे हक्काधिकार बळकवायचे. हीच एक पद्धत आणि ही एक षडयंत्र इथल्या सिस्टीमच्या सत्तेच्या माध्यमातून आजही सुरू आहे. ज्यावेळेला निवडणुका येतात त्यावेळेला या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला तुम्हाला माणुसकीचं, समतेचं, बंधुत्वाचं किंवा पुरोगामित्वाचं ढोंग त्या निवडणुकीच्या विचारपीठावरून केलं जातं. निवडणुका झाल्यावर मात्र पुन्हा आपण सगळे जशाला तसे माणसं म्हणून जगत नाहीत, तर आपण सगळे आपापल्या जातीमध्ये विलीन होतो. आणि मग हे जे षडयंत्र आहे हे ओळखलं पाहिजे आणि याच्या विरोधामध्ये बंड करण्याची ताकद तुमच्या आमच्यामध्ये सगळ्यांच्यात असली पाहिजे. मी या ठिकाणी नमूद करतो की जगाच्या पटलावर भारत देश हा सगळ्यात मोठा देश आहे. या देशामध्ये समतेची, बंधुत्वाची शिकवण देणाऱ्या सर्व महापुरुषांचा जन्म झालाय. ज्या महापुरुषांच्यावर जगामध्ये संशोधन होतं, याच देशामध्ये जातीच्या नावाखाली हिनवलं जातं, जातीच्या नावाखाली गावाच्या कुसाच्या बाहेर ठेवलं जातं, जातीच्या नावाखाली या ठिकाणी त्यांचा छळ केला जातो, शोषण केलं जातं, त्यांचे अधिकार हिसकावले जातात. हे याच देशामध्ये घडते. आणि मग हे घडत असताना तुम्ही आम्ही शांत का, हा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. अण्णाभाऊ साठे म्हणतात की मला लढा मान्य आहे, रडगाणं मान्य नाही. आणि म्हणून आता इथून पुढच्या काळामध्ये तुम्हा आम्हाला सगळ्यांना लढायचं आहे. माणसाने माणसाच्यावर हल्ला करणं, माणसाने माणसाच्या वर हल्ला करणं हे माणुसकीच्या तत्वावर हल्ला केल्यासारखं आहे. आणि ह्या देशामध्ये हे घडतंय. माणूस म्हणून तुमच्या आमच्याकडे बघितलं जात नाही, तर मत म्हणून तुमच्या आमच्याकडे बघितलं जातं. फक्त निवडणुकीच्या कालखंडामध्ये आपल्या झोपड्या यांना दिसतात, आपली घरं यांना दिसतात, पण ज्यावेळेला निवडणुका संपतात त्यावेळेला आपण माणूस म्हणून त्यांना दिसत नाही, तर आपण एक गुलाम आणि एक मत म्हणून ते आपल्याकडे बघतात.
साईडला थोडं.
आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना अत्यंत प्रामाणिक भावना आहे, ज्यावेळेला आम्ही या चळवळीमध्ये पाऊल ठेवला, समाजातल्या ज्येष्ठ मार्गदर्शकांच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेला या चळवळीमध्ये पाऊल ठेवला त्यावेळेला सगळ्यात जास्त काम करावं लागतंय ते जाती अत्याचारातल्या पीडित कुटुंबांना न्याय देण्याचं. दुसरं कुठलं कामच करण्याची आम्हाला वेळ आली नाही. आज या ठिकाणी हल्ला झाला, उद्या त्या ठिकाणी हल्ला झाला, या गावामध्ये झाला, या जिल्ह्यामध्ये झाला, भाऊ आमच्यावर अन्याय झाला, सातत्यानं आम्हाला हे सगळे सतत आणि सतत फोन येत आहेत. याच्यावर कुणाचंही लक्ष नाही आणि हे लक्ष जर कुणी देत नसेल तर तुम्हा आम्हाला सगळ्यांना आता बंड करायचंय आणि एकत्रित यायचं. मी बघितलं असेल, तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल की सोलापूरच्या माळशिरस तालुक्यामध्ये एका गावामध्ये आपल्या मातंग समाजाचं मढ त्या मसट वाट्यात येऊ दिलं नाही. का येऊ दिलं नाही? तर हे मढ मांगाचं मढ आहे आणि मांगाचं मढ सवर्णांच्या स्मशानभूमीत जळायला नाही पाहिजे, तर स्मशानभूमी सुद्धा बाटते. इतकी विकृत मानसिकता असलेले लोक या देशामध्ये राहतात आणि या देशातली सत्ता त्यांना जिवंत ठेवते, त्यांना सर्व अधिकार देते. ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. म्हणून मी या ठिकाणी सर्वांना सांगतो की आपण सत्यशोधक अण्णाभाऊ साठे, देशपिता लहुजी साळवे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायी आहोत, त्यांची लेकरं आहोत आणि त्यांनी आम्हाला लढायला शिकवलंय. लढत असताना आपण कायद्याचं पालन केलं पाहिजे, कायद्याचं संरक्षण केलं पाहिजे आणि कायद्याच्या चौकटीमध्ये राहून या व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढलं पाहिजे. आणि यासाठी तुमच्या आमची माणसं सत्तेमध्ये पाठवणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला जात नाही तर आता माणूस म्हणून मरण्याचा सुद्धा अधिकार दिला जात नाही. बघितलं असेल, ऐकलं असेल की हे मांगाचं मड आमच्या स्मशानभूमीत नकोय, म्हणजे माणूस म्हणून मरण्याचा सुद्धा अधिकार या देशामध्ये तुम्हा आम्हाला दिला जात नाही. या सगळ्या गोष्टीचं चिंतन आणि आत्मभान तुम्हा सर्वांना असलं पाहिजे. उद्याचे आपली भविष्य, उद्याचे आपली लेकरं कशा पद्धतीने जगतील आणि कशा पद्धतीने या देशात उभा राहतील याच्यावर सुद्धा आज प्रश्न निर्माण झालाय.
त्यांना शिक्षण नाही, त्यांना रोजगार नाही, त्यांना राहण्यासाठी घर नाही, त्यांना वैद्यकीय सेवा नाहीत, त्यांना नीटशी घालायला कपडे नाहीत, त्यांना भाकरी सुद्धा मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये जीवन जगत असताना इथले काही तथाकथित स्वतःला सवर्ण समजणारे लोक तुमचं आमचं शोषण करतायत आणि या शोषणाच्या विरोधामध्ये कसंच आपण लढायचंय हे सुद्धा गोष्ट आपल्या सगळ्यांच्या लक्षात आली पाहिजे. मी बघितलं की अण्णाभाऊ साठेंच्या प्रत्येक साहित्यामध्ये अण्णाभाऊंनी स्वाभिमान सांगितलंय आणि व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढायला सांगितले. ज्यावेळेला हा देश स्वतंत्र झाला त्यावेळेलाच अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं की ही आझादी खोटी आहे, ही आझादी म्हणजे ढोंग आहे, ही आझादी इथल्या आमच्या गरिबांची नाही, तर ही आझादी इथल्या सवर्णांची आहे, श्रीमंतांची आझादी आहे. आमची आझादी अजून आम्हाला मिळाली नाही. त्याचंच फलित म्हणजे लोणी गावामध्ये अजूनही तुमच्या आमच्यावर हल्ले होत आहेत. आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंनी 16 ऑगस्ट 1947 ला मुंबईच्या आझाद मैदानामध्ये मोर्चा काढला आणि सांगितलं की ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. अण्णाभाऊंनी हे सांगितलं की ही आझादी खोटी आहे आणि या देशातली जनता भुकी आहे, अजूनही आम्हाला आमचे अधिकार आणि आझादी मिळाली नाही. आणि ही गोष्ट अण्णाभाऊ साठे सांगत असताना म्हणतात, इस देश के इन्कलाब बेहिसाब बेलगाम थे, इस देश के इन्कलाब बेहिसाब बेलगाम थे, इस देश में हम दलित गुलामों के भी गुलाम थे, उस आजादी के पथ पर हम भी तो दिलो जान से थे, गोरे अंग्रेज चले गए, काले अंग्रेज अभी बाकी है, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है, असं म्हणत अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं. हा देश आता या देशात अजूनही आम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि म्हणून स्वातंत्र्य मिळालेलं नसल्यामुळं या देशातल्या इथल्या सत्तेतल्या सत्ता भोगत असलेल्या इथल्या पुढाऱ्यांनी तुम्हा आम्हाला माणूस म्हणून न बघितल्यामुळं अजूनही प्रचंड मोठ्या प्रमाणात जाती अत्याचार होत आहेत आणि या देशातल्या नागरिक तत्वावर तुमच्या आमच्या हक्क अधिकारावर गदा आणला जातो आणि हा गदा आणून तुम्हा आम्हाला सगळ्यांना षडयंत्र करून इथल्या अधिकारापासून दूर ठेवलं जातं. आपण आज कशासाठी लढतोय? आज आपण शिक्षणासाठी लढत नाही, आज आपण आपल्या वैद्यकीय सेवेसाठी लढत नाही, तर बाबांनो आमच्यावर अन्याय झालाय, जातीच्या नावाखाली आमच्यावर अन्याय झालाय आणि आम्हाला न्याय द्या म्हणून लढतोय. बघा, या देशामध्ये अजूनही आपण जातीच्या नावाखाली अन्याय झालाय म्हणून तो न्याय मिळवण्यासाठी लढतोय. म्हणजे आपल्या अजून लढाई, ज्या लढाई आपल्या या देशामध्ये शिक्षणासाठी किंवा अन्य गोष्टीसाठी पाहिजे होती, ती लढाई अजून सुरुवात झालेली नाही. आणि म्हणून या सर्व लढाया लढण्यासाठी आपण सगळ्यांनी एक सामाजिक भान ठेवून या समाज व्यवस्थेमध्ये काम करण्यासाठी आपल्यातल्या सर्व लोकांना सहकार्य करणं आणि त्यांच्या सोबत राहणं ही तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी जर तुम्ही नाही घेतली तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आज त्यांच्यावर हल्ला झाला, कदाचित उद्या माझ्यावर होऊ शकतो, उद्या तुमच्यावर होऊ शकतो. असं कुणी समजायचं काम नाही की मी आणि माझं कुटुंब सुरक्षित आहोत किंवा मी आणि माझ्या कुटुंबाला सर्व काही मिळालंय, अशी जर कुणाची मानसिकता असेल तर त्याच्यावर सुद्धा जातीच्या नावाखाली त्याच्या त्याच्या मर्यादेप्रमाणे किंवा त्याच्या उंचीप्रमाणे त्याच्यावर अन्याय होणार, ही गोष्ट मात्र या ठिकाणी लक्षात घ्या. आणि म्हणून आपण सगळ्यांनी मिळून या सिस्टीमच्या विरोधामध्ये काही ठिकाणी आपल्याला सगळ्यांना एकत्र यायचं आहे, ही भावना मी या निमित्तानं तुमच्या सगळ्यांच्याकडून व्यक्त करतो आणि या घटनेचा कडाडून असा निषेध करतो. या ठिकाणी पोलीस बांधवांची जी भूमिका होती अत्यंत प्रामाणिक होती आणि त्यांनी त्या पीडित कुटुंबांना न्याय दिलाय आणि योग्य ती शिक्षा त्यांना होईल या अपेक्षेसह मी या ठिकाणी थांबतो. सर्वांना धन्यवाद देतो की आपण सगळ्यांनी मोर्चा रद्द झालेला असताना सुद्धा आपण सगळेजण या ठिकाणी आलाय, त्याच्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद देतो. कलम 144 लागू असल्यामुळं या ठिकाणी या गावामध्ये या तालुक्यामध्ये आचारसंहिता असल्यामुळं हा मोर्चा आपल्याला सगळ्यांना रद्द करण्याची वेळ आली. पण निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपण सगळेजण एका मोठ्या ताकदीनं या ठिकाणी आपण एक मोठा लढा उभा करूया या अपेक्षेनं मी या ठिकाणी थांबतो. सर्वांना सप्रेम जय भीम, जय अण्णा, जय भारत, जय लहुजी.